शुभ सकाळ. बरेच दिवसांनी आज आले. खूप बिझी आहे, त्यामुळं होत नाही आहे. आणि काल एक डोक्यात विचार आला की म्हटलं चला तर तिथं झाड कट करून टाकलं होतं. त्या झाडावरून लक्षात आलं की आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट मुळात एखादा आजार जरी असेल तरी सुरुवात असेल तर त्या रिकवर पटकन होतो. कॅन्सरसारखा आजार असेल, कोणताही आजार जर सुरुवात असेल तर पटकन रिकवर करण्याचे चान्सेस जास्त असतात. छोटीशी लक्षणं लागले की एक्झॅक्ट आहे तसंच. आणि सोबतच आपण बघा जे तण असतं, म्हणजे शेतामध्ये तण वगैरे असतं, तर ते छोटं असेल तेव्हाच आपण उपटून टाकतो की नाही. आपण काय म्हणतो, परत मोठं झालं की तुटलं जात नाही. किंवा झाड पण एखादं रोप उगवलं, आपण आंबे वगैरे खातो, पावसाळ्यामध्ये आंब्याची झाडं पण उगवतात, तर ते आपण उपटतो, आधीच उपटतो, मग दुसरीकडे एका ठिकाणी लावतो आपण. तर मला सांगा, छोटं रोप असतं तेव्हाच उपटून आपण दुसरीकडे लावलं तर त्याची वाढ कशी होते? किंवा रेडीमेड आपण मोठी झाडं आणून लावत नाही का? रिझन काय आहे? समजा मोठं झाड आहे, खूप मोठं झाड आहे, तर ते उपटलं जाईल का? नाही जाणार, कारण त्याची मुळं काय घट्ट रुळलेली असतात, बरोबर ना? तसं छोटंसं झाड कसं पटकन उपटलं जातं आणि पटकन ते दुसरीकडे लावलंही जातं, लागलंही जातं, कारण त्याची मुळं कुठं रुजली जातात? बरोबर, जिथं आपण लावणार आहे तिथं. एक्झॅक्टली तसंच असतं. असं माझ्या काल मनात म्हणजे तो विचार आला की ते मूळ म्हणजे झाड आहे ते छोटंसं, तर ते छोटंसं झाड म्हणजे मुलगी जर म्हणालो आपण की लग्न करताना, म्हणजे पूर्वी जे लवकर लग्न करायचे त्याचं रिझन ते होतं की मी जे जुनं ते सोनं म्हणायचे ते आत्ताचे व्यभिचार चालले आहेत, 16 वर्षाची मुलगीच प्रेग्नंट आहे, सगळ्या गोष्टी जे बघायला मिळतात आपल्याला. आता ते भाकणूक जी झालेली आहे तशी पण पाहत असाल तुम्ही, बऱ्याच घटना समोर येत आहेत. लिव्ह इन रिलेशनशिप तर चाललेलंच आहे, ती फालतूगिरी सगळी आहेच आहे की आपल्या दृष्टीने ती फालतूगिरी आहेच आहे. तर तेव्हा पाहिजे आपलं काल मनात आलं, म्हटलं चला आज ह्याच्यावर म्हटलं छान व्हिडिओ बनवून होईल, म्हणून मी व्हिडिओ बनवला. ब्लूटूथ आहे ना मला, मी घेतला आहे सोबत माझ्या.
चार्जर.
आणि तर ते जे माझ्या काल मन सोहमला चार्जर हवा होता, ब्लूटूथ माझं राहिल्यामुळे मी थांबले, म्हटलं तोपर्यंत तो बाहेर येईपर्यंत वेट करावं. Thank you. तुझ्याकडे आहे ना? हां, निघाली मी, बाय.
बरं.
कटिंग Clear, bye.
हो.
तर यामध्ये नमस्ते, गुड मॉर्निंग. की लहान मला मी असं म्हणत नाही आहे की तुम्ही कायद्याच्या विरुद्ध जावा आणि लग्न लावा मुलींचे मुलांचे, हे सांगत नाही आहे मी. माझं म्हणणं मी हे सांगते तुम्हाला की झाड छोटं रोप असतं तेव्हाच ते दुसरीकडं इझिली लागू शकतं, बरोबर आहे ना? पटकन तग कसं धरतं? छोटं रोप आणून लावतो आपण का मोठं झाड आणून लावतो आपल्या बागेत? कुंडीमध्ये मोठं झाड आणून लावतो का आपण? नाही ना? तसंच असतं लहानपणी पूर्वी जे लग्न व्हायचे तर ते लहानपणीच का, तर ज्या ती जाईल तिथलीच तिला संस्कार वगैरे होतात मुलीवर. हा त्याच्यावर बेस होता, हा त्याच्यावर हेतू असेल आणि त्यामुळं त्याच्यावर विचार केला. Good morning, good morning, good morning aunty, good morning. पूर्वीचे लवकर लग्न व्हायचे त्याचं रिझन काय होतं? तेच होतं की ती मुलगीचे संस्कार, ते जे झाडाप्रमाणे सांगितलं की रोप छोटं असतानाच ते दुसरीकडे लावलं तर ते त्याची पाळंमुळं रुजली जातात. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय याच्यावर? कायदेशीर नाही बोलत आहे मी, एक गरज त्याची काय आहे? वाटतंय का तुम्हाला हे बोलणं माझं? सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you. ही जी मुलं चोरून व्यभिचारांच्या नादाला लागतात, एक तर प्रसारमाध्यमामुळं त्या गोष्टींचं नॉलेज जास्त झालं, गरजेच्या आधीच कळते किंवा आपण लपवून ठेवतो गोष्टी, मग मुलं चोरून गोष्टी बघतात आणि मग गोष्टी फार हाताबाहेर गेल्यावर लक्षात येतात. सो ह्याचा विचार जर असा केला तर की बाबा मुलांना म्हणजे प्रत्येक पालकावर डिपेंड राहतं ते, की विश्वासात घेतलं पाहिजे मुलांना. एक तर भावंड नाही आहेत, बऱ्यापैकी सिंग्युलर म्हणजे सिंगल सिंगल मुलं आहेत प्रत्येकांना, तर ती मुलं एकटी पडत आहेत, मग त्यांना इमोशनल सपोर्ट नसतो. आता नवरा बायकोंचं पटत नाही, बऱ्याच कारणांच्यावर बऱ्याच गोष्टींच्यावर तोडगा आहे तो, की पूर्ण घडलेले माठ एकत्र येत नाहीत. मी कितीतरी वेळा उदाहरण सांगत असते की ती लहान छोटे म्हणजे कच्चा माठ असतानाच किंवा कच्ची माती असतानाच एकत्र केलं तर ते एकजीव करून होऊन जाईल ती दोन कलरची माती, पण पूर्ण घडल्यावर ते माठ फुटूनच जातात. म्हणजे एक व्यक्तिमत्व घडायला कमीत कमी 20-22 वर्ष लागतात आणि पूर्ण घडलेली 28, 29, 30 वर्षाची मुलं जर तुम्ही एकत्र आणली दोन, तर त्यांचा जन्म मरेपर्यंत पटेल का? काय म्हणायचं तुम्हाला? तसं एकाच संस्कारात वाढले, आपली भावंडांचं आपलं पटत नाही, पण बऱ्यापैकी आपले विचार सेम असतात. तर रिझन बिहाइंड एका संस्कृतीत वाढलेले असतात, त्यामुळे ते आपल्याला बघा पटतं, बहीण भावांचं पटतं वगैरे, रादर दॅन नवरा बायकोचं. असं मॅक्झिमम दिसतं आपल्याला की एक विचार असतात, कारण एकाच पद्धतीच्या वातावरणामध्ये एकाच पद्धतीच्या संस्कारांमध्ये ते वाढलेले असतात. असं आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या गोष्टीमध्ये? तुम्ही सहमत आहात का? कुठून बघत आहात तुम्ही व्हिडिओ? मी पुण्यातून बोलते. नमस्ते.
माझं राईट हाय. तुम्ही सहमत आहात का? बोला. तुमचे विचार काय आहेत? की माझं मत तुम्हाला पटतंय का? मी हे विचारते. तुम्हाला माझं मत पटतंय का? माझं मत असं आहे, रोप तुम्ही छोटंसं रोपटं तुम्ही इझिली लावू शकता की पूर्ण झाड झाल्यावर लावू शकता? मुलींना अपेक्षित काय की बाबा चला आता त्याचा फ्लॅट नाही आहे, तो सेट नाही आहे, आई मी कसं लग्न करू? किया एपिका बॉडीजर कौन है? नमस्ते, आप क्या बात कर रहे हो समझ में नहीं आया मुझे. मैं ये बता रही थी, हिंदी में बताती हूँ कि जब हम वृक्षारोपण करते हैं, यानी जब हम पौधा कोई भी लगाते हैं तो पूरा की पूरा रेडीमेड पौधा लगाएंगे तो वो लगाना है मुझे, तो कौन सा आसान रहेगा? रेडीमेड पौधा ज़मीन से अलग करके नई जगह पे लगाना आसान रहेगा या फिर छोटा ही हो उसी टाइम में वहाँ उससे हटा के लगा सकती हूँ? कौन सा आसान रहेगा मेरे लिए, आप बताइएगा. उसी तरह से जब बच्चे छोटे होते हैं तभी पुराने ज़माने में जब बच्चे छोटे होते थे तभी उनकी शादियाँ की जाती थी, तब वहाँ भी एडवांटेज डिसएडवांटेज थे, लेकिन अभी खाली डिसएडवांटेजेस ही दिखाई दे रहे हैं. आपको क्या लगता है? मेरी बात से आप सहमत हो? इस ज़माने में जब ये चल रहा है तो पूरा की पूरा डिसएडवांटेजेस ही हो रहा है कि उनका एक दूसरे के साथ बात वो बिल्कुल भी जमता नहीं है. ये सब एक दूसरे को मार देने तक, हम बोलते हैं ना जीवन साथी, तो जीवन साथ तो कम, एक दूसरे का खून खून तक पी लेने लगे ना, ड्रम में भर देते हैं, सुसाइड कर लेते हैं. इस पैसा ही सब कुछ अभी है. वैसे कब होता है? जब पूरी तरह से दो डिफरेंट पर्सनालिटीज इकट्ठा बांध दी जाती है. This is the reason behind that. जब छोटे होते थे तब एक ही छत के नीचे उनका बचपन जाता था, तो उनका बॉन्डिंग अच्छी तरह से बन जाता था. और आजकल के ज़माने में वो होता नहीं है, हो नहीं पा रहा है. I agree कि मैं ऐसा नहीं बता रही कि I agree कि कुछ कायदा कानून होता है कि उनके फिजिकल ग्रोथ नहीं हुआ होता है. I agree, but what about emotional? What about emotional growth?
आप मेरी बात समझ पा रहे हो ना? तो इस बात पे हम ज़रूर फिर से एक बार मिलेंगे. आज बहुत रश में हूँ और ज़्यादा बिज़ी होने की वजह से लाइव नहीं आ पाती हूँ, तो आप समझ लीजिएगा. Thank you और thank you so much. फिर मिलेंगे ऐसे ही कुछ अलग सब्जेक्ट लेके, ठीक है. Bye bye.